आर्थिक वर्ष संपत आल्याने थकीत वीज बिल वसुलीसाठी बुलढाणा जिल्ह्यात वीज वितरण विभाग ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. वीज बिल वसुलीसाठी महावितरणकडून मोहीम राबविण्यात येत आहे, ज्यामध्ये विहित मुदतीत वीज बिल न भरल्यास विद्युत पुरवठा खंडित करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यात एकूण 5 लाख ग्राहक आहेत, त्यांच्याकडे 118 कोटी रुपये चालू थकबाकी आहे. तर 1524 शासकीय कार्यालयांकडे 1 कोटी 67 लाख रुपयांचे वीज बिल थकीत असल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये ग्रामीण पाणी पुरवठा आणि आरोग्य विभागाकडे सर्वाधिक वीज बिल थकबाकी असल्याची माहिती महावितरणकडून देण्यात आली आहे. तात्काळ थकीत वीज बिल भरून महावितरणला सहकार्य करावे असे आवाहन देखील महावितरणकडून करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
किती ग्राहकांकडे एकूण टोटल?
ग्राहकांची किती आणि शासकीय कार्यालयांची किती असं थोडंसं तुलनात्मक.
जिल्ह्यात, बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 5 लाख RCI जे ग्राहक आहेत, म्हणजे घरगुती, औद्योगिक आणि वाणिज्य ग्राहकांची संख्या 5 लाख आहे आणि या 5 लाख ग्राहकांकडे साधारणतः 118 कोटी रुपये आपले चालू थकबाकी जी आहे ती आहे. आणि जे त्यामध्ये जे पब्लिक सर्व्हिसेस आहेत, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफिस आहेत, गव्हर्नमेंट ऑफिसकडे आपले 1524 कन्झ्युमर्स आहेत, त्यांच्याकडे 1 कोटी 67 लाख रुपये थकबाकी आहे. जे पाणी पुरवठा आहे, पाणी पुरवठ्याच्या कनेक्शनमध्ये 33, सॉरी, 1487 रुरल कनेक्शन आहेत पाणी पुरवठ्याचे ग्रामीण भागात आणि त्यांच्याकडे 83 कोटी एवढी थकबाकी आहे. जे शहरी पाणी पुरवठा आहे ते 33 कनेक्शन आहे आणि 33 कनेक्शनमध्ये 8 कोटी 81 लाख रुपये थकबाकी आहे. अशी एकूण जिल्ह्याची 381 कोटी रुपये थकबाकी आहे.
वसुलीसाठी काय रिस्पॉन्स मिळतो वसुली?
आता वसुलीसाठी आपण ग्राहकांना 15 दिवसाची नोटीस देऊन 15 दिवसाचा, म्हणजे त्यांचं बिल ड्यू झाल्यानंतर 15 दिवसाचा आपण पिरियड देतोच नियमाप्रमाणे, पण त्यानंतरही जर ग्राहकाचा रिस्पॉन्स नाही आला तर शेवटी मग आम्हाला प्रत्यक्ष ग्राहकांना भेट देऊन जर त्यांनी बिल द्यायला नकारच दिला तर मग शेवटी वीज पुरवठा खंडित करल्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही.
सध्या काय आवाहन कराल?
आता ग्राहकांना हेच आव्हान आहे की महावितरणनं वीज पुरवठा खंडित करायच्या मोहिमा चालू केलेल्या आहेत पूर्ण रिकव्हरी होण्यासाठी. त्यामुळे प्रत्येक ग्राहकाने त्याच्याकडे जी असलेली थकबाकी आहे ती वेळेत भरावी व महावितरणला सहकार्य करावं.